नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सहावीचा मराठी या विषयातील पाठ बारावा चंद्रावरची शाळा याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, चंद्रावरती शाळा कोणत्या शतकात भरेल? उत्तर, एकविसाव्या शतकात चंद्रावरती शाळा भरेल. हा, चंद्रावरच्या शाळेत जाताना कशाचे ओझे नसेल? उत्तर, चंद्रावरच्या शाळेत जाताना दप्तराचे ओझे नसेल. ई, चंद्रावरच्या शाळेत कशाची कटकट राहणार नाही? उत्तर, चंद्रावरच्या शाळेत भाजीपोळीच्या डब्याची कटकट राहणार नाही. ई, चंद्रावरच्या शाळेत अभ्यास कसा करावा लागेल? उत्तर, संगणकावरील बटणे दाबून चंद्रावरच्या शाळेत अभ्यास करावा लागेल. प्रश्न दोन, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ, चंद्रावरच्या शाळेत पास केव्हा केले जाते? उत्तर, चंद्रावरती पोहोचलात की चंद्रावरच्या शाळेत पास केले जाते. तेथे फक्त संगणकावरची बटणे दाबणे एवढाच फक्त अभ्यास असतो. आज चंद्रावरच्या शाळेत चांदण्याशीच का खेळावे लागणार आहे? उत्तर, चंद्रावरची शाळा अशी भारी असेल की त्यामुळे तेथे फक्त चांदण्याशीच खेळावे लागणार आहे. प्रश्न तीन, योग्य कारण शोधा. चंद्रावरच्या शाळेत जाताना ऑक्सिजनचा सिलेंडर न्यावा लागेल. कारण पर्याय आहे, दप्तराऐवजी सिलेंडर न्यावा हा नियम असल्यामुळे, चंद्रावरती प्राणवायूचे प्रमाण प्रमाण कमी असल्यामुळे आणि सिलेंडर नेला तर शाळेत येऊ देणार देतात म्हणून. उत्तर, पर्याय दोन, चंद्रावरती प्राणवायूचे प्रमाण कमी असल्यामुळे. चंद्रावर एक उडी मारताच तरंगत राहतात. कारण पर्याय आहेत, शिक्षक अशीच पेटी शिकवतात, विद्यार्थ्यांचे वजन कमी असते म्हणून तरंगतात, चंद्रावर गेल्यावर गुरुत्वाकर्षण कमी होते म्हणून तरंगतात. तर उत्तर आहे पर्याय तीन, चंद्रावर गेल्यावर गुरुत्वाकर्षण कमी होते म्हणून तरंगतात. प्रश्न चार, शब्दातील शेवटचे अक्षर सारखे येणारे शब्द कवितेतून शोधा व लिहा. उदाहरणार्थ भरेल, नसेल त्याप्रमाणे. उत्तर, शाळा, फळा, मुले, फुले, कटकट, पटपट, पहाल, राल, अभ्यास, पास. प्रश्न पाच, पटपट यासारखे शब्द लिहा. उत्तर, झटपट, कटकट, पटपट, वटवट, झटझट, चटचट. प्रश्न सहा, कवितेत आलेले इंग्रजी शब्द शोधून यादी करा. उत्तर, बटन, ऑक्सिजन, सिलेंडर, पीटी. प्रश्न सात, तुम्ही डब्यात रोज कोणकोणते पदार्थ नेता, नावे लिहा. उत्तर, पोळी भाजी, इडली चटणी, पोहे, उपमा, डोसा असे विविध पदार्थ आम्ही शाळेत नेतो. प्रश्न आठ, कोणते पदार्थ डब्यात आणायचे नाहीत असे शिक्षक तुम्हाला वारंवार सांगतात आणि का तेही लिहा. उत्तर, बाहेरील रस्त्यावरचे पदार्थ, चायनीज पदार्थ, रंगीबेरंगी पाकिटातून मिळणारा सुका खाऊ, उदाहरणार्थ लेज, चिटोज असे पदार्थ डब्यात आणायचे नाहीत, कारण असे शिक्षक आम्हाला वारंवार सांगतात, कारण असे पदार्थ आपल्या आरोग्याला घातक असतात.
प्रश्न नऊ, चंद्रावरच्या शाळेत तुम्ही शिकत आहात. तुम्हाला पृथ्वीचे वर्णन करायला सांगितले आहे. कल्पना करा व लिहा. उत्तर, चंद्रावरच्या शाळेत मला जायला आवडेल, कारण तेथे कडू आणि फळा ही पारंपरिक शैक्षणिक साधने नसतील. छोट्या छोट्या यानातूनही तेथे जायचे. दप्तराचे ओझे पाठीवर नसेल. भाजी पोळी ऐवजी गोड गोड गोळी खायची. पीटीच्या तासाला तरंगत राहायचे. नुसती बटणे दाबून अभ्यास करायचा आणि चांदण्याशीच खेळायचे. अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.